कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वसमत नगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे आणि उद्याच्या 20 तारखेला वसमत नगरपालिकेसाठी मतदान पार पडणार आहे. मी सध्या वसमत शहरातल्या खाजीपुऱ्यामध्ये आहे आणि या ठिकाणी पठाण सायरा रफिउल्ला खान या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत आणि स्वतः आपल्यासोबत उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाच्या. कोणत्या मुद्द्याच्या आधारे या निवडणुकीला सामोरे जात आहे तुम्ही वसमतमध्ये?
सबको पहले मेरा नमस्कार, अस्सलाम वालेकुम और जय भीम. मैं सब गरीबों के लिए खड़ी भी हूँ. हर मेरे को गरीबों ने खड़े करे हुआ है. 8-10 साल से इलेक्शन नहीं हुए तो कोई आके यहाँ देखा नहीं है, पूरे बसमत में नहीं देखा. जब भी अगर मैं हर चीज़ में जो भी डिलीवरी होकर यहाँ मैं हर चीज़ में आगे जाती, ना ज़ात देखती ना कुछ देखती, और हर चीज़ में पूरा इसमें बारिश में पूरा पानी घरों में चले जाता, कोई यहाँ पे नेता आता नहीं, कोई मेंबर आता नहीं, कोई आता नहीं. हर बस मैं खाली ये लोगों के साथ के और ये लोग मुझे साथ दे रहे, मैं गरीबी से खड़े भी हूँ, ये लोग मेरा सब साथ देते. और मैं बस इतना वो सबको बोलना चाहती हूँ कि मुझे एक बार गरीब को उम्मीदवार को बस एक सिलाई मशीन पे 4 नंबर पे दबा के मुझे विजय करो और एक बार मुझे लाके देखो. अभी मैंने अभी 10 साल से हमारे पूरे पीढ़ी से, 2 पीढ़ियों से हम ये लोगों के कामा करते आए. ये लोगों ने जब तक हमारे इस्तेमाल करे, हमने सबका इनको हर चीज़ में इनको चुनाव में जिता के लाए. फिर बाद में वो लोगों ने हमारे कुछ स्वीकार करे नहीं. और अभी कैसा है, अभी पूरे जो भी गरीब है ये माँ बहना, इन्हों सब रोज़ मजदूरी करके इन्होंने सबने पैसे जमा करके हमारे दिए, हमारे पेपर छपाने के लिए पैसे दिए, इन्होंने हमारे साथ घूमे, इनका काम डुबा के हर चीज़ के वास्ते इन्हों हमारी मदद कर रहे. क्योंकि इनको अभी उम्मीदवार अच्छा होना और मेहनती होना हर एक ईमानदार होना. मेरे घर पे कुछ बिल्डिंग नहीं है जो मैं ऊपर बिल्डिंग पे जाके बैठूंगी कि मैं बॉम्बे गए अली हूँ और मैं दिल्ली गए अली हूँ. हाँ, और मैं गरीबों का साथ दूंगी इंशाल्लाह. मेरा भी जैसा घर है सादा सिंपल, आगे चल के भी ऐसा ही रहेगा. हर मैं सब हर जो भी गरीब जो भी रहेगा, जिसका भी काम रहेगा, बिल्कुल आगे बढ़ के मैं करते आई हूँ और अभी भी करूँगी. आप लोगों ने मेरे पास सरकार की हिम्मत दिए बाद में हर जोश में काम करूँगी. बस इतनी मैं आपको सबसे गुजारिश करती हूँ.
याच्या आधी देखील
तुम आगे बढ़ो, सायराबाजी तुम आगे बढ़ो, सायराबाजी तुम आगे बढ़ो.
याच्या आधी देखील भाजपाचे नगराध्यक्ष होते आणि काँग्रेसचे देखील होते, कसं बघता त्यांच्याकडे?
ते आता ते काँग्रेसचे बी होते आणि भाजपाचे बी होते आणि सगळे होते, पण ते कधी आले नाही. ते सगळे चुनाव झाल्यावर कधी आले नाही. ते कधी बी आमचे गरीब लोक आहेत, ते जे बी त्यांचं काम असते तो ते म्हणतात, खोटं सांगतात की ते इथं गेलेले आहे, मुंबईला गेलेले, ते घरात भेटतात नाही. आणि आता तुम्हाला निवडून आणलं आम्ही तर तुमचं काम आहे, तुम्ही एक दुकान टाकली तर तुमचं काम आहे की दुकानावर बसून राहायचं, हां, दुकान सोडून जायचं नाही. हां, पब्लिक कसं सांभाळावं त्यांना येत नाही. हां, आणि ते महाग लपून बसतात.
आणि आता मी गरीब आहे म्हणून मला सगळे मिळून मला म्हणले की फॉर्म वापिस घ्या, असं करा, तसं करा. मी फॉर्म मागं घेतला नाहीत, मला धमक्या बी पण दिल्या आहे, पण देऊ द्या, मी भीत नाही. मी एकदम गरीब आहे आणि दमदार आहे, डेअरिंगबाज आहे.
धमक्या कोण दिल्या तुम्हाला?
मला धमक्या लई लोकांना दिल्या, जास्त करून मला काँग्रेसकडून आल्या. हां, माझ्या घराला लई लोक पाठवेले, पैशाची बी मला लालूच दिली. मी पैशाला, मी लालची बाई नाही. हां, मी लालची बाई नाही, मी पैसे घेत नाही. मला फक्त गरिबांना साथ दिला. आता ते ना म्हणला म्हणाले की मागं हटायचं नाही, म्हणून त्यांच्यावर मला खरं उतरायचं आहे. त्यांचा विश्वास आहे माझ्यावर आणि माझा त्यांच्यावर आहे विश्वास. मला आता कोणाचंच नाही सांगायचं, मला फक्त आपलं काम करायचं आणि मला आपले सगळे गरीब लोक, आपले हिंदू मुस्लिम सगळे, मला सगळ्याचं सहकार पाहिजे आणि त्यांचा किमती मत जे आहे ते मला पाहिजे. बस इतकी विनंती मी सगळ्याला करते, सगळे वसमतला. आता
काँग्रेसच्या माजी नगराध्यक्षावर पाईपलाईन विकून खाल्ल्याचा आरोप होतो, कसं बघता?
हो, ते माहीत आहे मला पाईपलाईनचं, पण मी तेव्हा लहान होते. माझ्या जे मोठे आहेत त्यांना माहीत आहे, मला त्याचं काय तेवढं माहिती नाही.
बरं, समाजासाठी काय केलं तुमच्या जे नगराध्यक्ष होते, माजी नगराध्यक्ष?
कोणीच काय केलं नाही आतापर्यंत. कोण आलं आता? 20 दिवस 22 दिवस इलेक्शन पुढे झालं तर तेव्हा कोण आला? असं वाटले की हर गलीमध्ये कोणीतरी मेलं, सगळे घरामध्ये बसले. 20-22 दिवस कामून नाही आले तुम्ही गरीबाला वोट मागायला? कामून नाही म्हणलं की भाई 20 दिवस 25 दिवस इलेक्शन बढले आणि तुम्ही आता या भेटायला कामून नाही आला? जसे इलेक्शन चालू झाले तेव्हा कसे आले सगळे आता हात जोडून आता येतात, आमच्या माया बहिणीला पैसे दाखवून त्यांचा किमती वोट खरीदतात आणि ते काही मागे मागे येतात नाही.
काँग्रेसचे जे माजी नगराध्यक्ष होते, वसमत शहरामध्ये चर्चा चालू आहे की विकासाचा मुद्दे कमी आणि शेरोशायरी जास्त चालू आहे, शेरोशायरी मारणं जास्त चालू आहे.
ते आता कोणी बी काय बी म्हणतात, आम्ही आता गरीब आहे म्हणून कोणी काय बी म्हणतात. आम्ही गरीब आहे पण डेअरिंगबाज आहे सगळ्यासाठी, गरिबासाठी. आणि फक्त गरिबासाठी आम्हाला एकदा वळका, एकदा फक्त गरिबासाठी वळका. मी मागं हटणार नाही. कोणी काही बी सांगा, कोणी त्यांचा पैसा जोर मारायला, माझ्यापाशी पैसा नाही, मी गरीब उमेदवार आहे म्हणून ते आता सांगायले, त्यांची जीभ आहे, काही बी बोलणार, मी ऐकणार नाही. ते सोडून मी पुढं जाणार.
बरं, काय विकास कामं झालेत मागच्या काळामध्ये? खूप कामं झाले म्हणतायत ते, टप्पा नंबर 2 असं तसं ते सांगतात.
काहीच कामं झाले नाही. पाईपलाईन फुटलेली आहे, सगळ्यामध्ये नाल्याचं पाणी घरामध्ये घुसतंय आणि 15-15 दिवस पाणी येत नाही. हां, लाईट 20 दिवस राहत नाही, डिपू उडते. हां, ते आम्ही सगळं जाऊन सगळे बाया जमा करून आम्ही डिपू बसवला. हां, आम्ही सगळं केलं. आणि हे लोक केव्हा येतात? त्यांना फोन लावलं तर हे म्हणतात मुंबईला आहे, मुंबईला आहे आणि दिल्लीला आहे, इथं गेलेले आहे, घरात नाही, तब्येत खराब आहे. हां, असं सांगतात, भेटतात नाही. कोणी काय काम केलं? कोणीच काम केलं नाही.
राजू नवघरे यांच्यावर देखील आरोप होतो की ते म्हणतात त्याने कामाचा धडाका अशी लिस्ट वाचून दाखवली, पाडा वाचून दाखवला आणि मी इतके कामं केले आणि राजू नवघरे चड्डीवर हिंडत होते जेव्हापासून मी नगराध्यक्ष.
नाही, राजू नवघरे भैया लई चांगले आहे, त्यांना कामं केले आणि कामं करीत याले ते. त्यांच्या विरोध मी बोलणार नाही यार. विरोध कशाला बोलील मी की कामं दिसायले ना त्यांचे.
तुम्हाला बोलावं लागणार आहे, तुमचे प्रतिस्पर्धी आहेत ते.
हां, आता कसं आहे, ते कामं करण्यात आले म्हणूनच डबल निवडून आले ना ते. हां, अगर ते कामं नाही करत असले तर डबल निवडून कसे येत होतात आणि लीडून आले ते.
तुम्हाला काय काय वाटते, विजयाची खात्री वाटते का आणि मताधिक्याने किती तुम्ही निवडून येताल?
ते आता सगळ्याचा गरिबाच्या ह्याच्यावर आहे, पब्लिकच्या ह्याच्यावर. पब्लिकनं आता समजाव की नया चेहरा आणाव आणि गरिबाला एकदा त्यांना वळखाव आणि त्यांचे कामं करून घेवाव. आणि आता कसं आहे, आता गरिबी आहे आपली म्हणून तेवढं काही लोक करणार नाही, म्हणून तर मी हे ठेवलं आहे. हां, सगळ्याला.
तुमच्या आता जे वसमत शहरामध्ये तुम्ही नगराध्यक्षपदासाठी उभे आहात, काय प्रश्न आहेत? CCTV वगैरे सगळे पैसे उचलून खाल्ले म्हणतात, कचऱ्याची टेंडर, घंटागाड्या गंजखात पडल्या म्हणतात लोक.
ते विकून टाकले हो, सगळ्यांना विकून टाकले. ह्याला टेंडर विकला, त्याला टेंडर विकला. हां, सगळ्याला काय कचरा गाडी येत नाही, काय येत नाही, कोणी येत नाही. तिथपर्यंत आम्हाला पोहोचू देतच नाही लोक. आम्ही गरीब आहे म्हणून आम्ही एक दोन लोक गेले तर ते म्हणतात की सगळं ग्रुप या, तुम्ही कुठले आहे, काय आहे, तुम्ही नगर अध्यक्ष आहे तर तुम्हाला कोणी काय करायची गरज नाही ना. तुम्हाला फक्त गरज आहे की भाई हे माणूस आला, ह्यानं बी आपल्याला मत टाकलेलं आहे. तुम्हाला एक बी आला तर काम करायचं आणि सगळे बी आला तर काम करायचं. तुम्ही आम्हाला जसे येतात मत द्या म्हणून सगळे मिळून येतात, काय आमच्याकडे तुमची बी जबाबदारी आहे की तुम्ही बी आमचं काम करायचं.
बरं, काल जी भाजपची सभा झाली त्या ठिकाणी महापुरुषांचे फोटो नव्हते म्हणून काही वादावाद झाली, जातीवाद झाला.
आता तर ते जातीवाद तर आता राजनीतीमध्ये करणारच आहे. ह्याला खोटं बोलणार, त्याला काही बोलणार, ह्याला काही बोलणार, त्याच्याबद्दल तर मी सांगणार नाही. मी आपल्या कामामध्ये आहे आणि मी माझ्या सगळ्या बहिणीसोबत सगळ्या वसमतला फिरायले की आपला एक किमती वोट आम्हाला द्या म्हणून 4 नंबर बटन शिलाई मशीनला द्या आणि एकदा निवडून आणा. आता आपण बगर ताकदचे आपण हर ह्यांच्या कामामध्ये येतो. हां, आता सरकारची आपल्यामध्ये ताकद आलीवर यांचे कामं किती करणार? हां, गरीबाला गरीबाचा हक भेटायलाच नाही. हां, आता येतात निवडून, हा नंतर आहे ना हात जोडतात, आम्ही नाही ना, तुम्ही काय केलं, हे काय केलं, हे सांगतात आपल्याला ते.
तुम्ही काय काय करणार तुमच्या वसमत शहरामध्ये?
मी वसमत शहरामध्ये आतापर्यंत करूत आलो, मी गरीब असून करूत आलो. आता माझ्या मा बहिणी ह्यांच्या हॉस्पिटलचा, ह्यांचा नळाचा, कचऱ्याचा, हर एक आपण काम करणार. जे ते म्हणणार गरीब, आपण त्यांना काम करणार.
बरं, तुम्ही किती नंबरला असताल यावेळेस?
आम्ही ह्या नंबर 1 नंबरवर. हो, 1 नंबरवर. मलावर सगळ्यावर माझा विश्वास आहे, भरोसा आहे गरिबावर. सगळे जे बी आहे, आता हे सगळे हुबळ टाकून आलेले आहे हे लोक, ह्या लोकांना काही काम केलेलं नाही, म्हणून मला आहे ना सगळ्यावर विश्वास आहे की ह्या बारीला मला हे निवडून आणणारच आणणार.
बरं, तुम्ही 1 नंबरला, मग राष्ट्रवादी आणि भाजप किती नंबरला?
ते तर मी ते तर सांगू शकतेच नाही, कामून की हे लोकांना काही कामं केलेलेच नाही. हां, आता लोकांना कसं आहे की वळकाव आणि ह्यांच्या झाशामध्ये जायचं नाही.
काय निवडून आणताल का तुमच्या उमेदवाराला तुम्ही?
हमको यकीन है, बगैर पैसों का, मगर हर चीज़ का हमने सपोर्ट करे और हमने हमारे बल पे इसको खड़े करे. हमने पैसे दिए, कागज़ पत्तर को हमने खड़े करे. हमारी बहन समेत गोर गरीब है हम. हमारे झोपड़पट्टी में पानी घुसता, कोई आके देखता नहीं, हमारे कोई पूछता नहीं, तो आधी रात को आके हमारा काम करती सायरा. तो हमको चुन के लाना ज़रूर है. हमको पैसों का काळजी नहीं है, नहीं तो नहीं दिए, मगर हम सायरा को लाने तो लाने आने.
अच्छा, आजी, निवडून आणणार आहेत का तुम्ही यांना?
हो, बोल बोल बोल. हो, आणणार आहे, आणणार आहे. सायराबाजीला आम्ही निवडून आणणार आहे. मशीनवर मतदान टाकणार आहे.
बरं बरं आपण पाहू शकतो की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महिला आहेत. काय सांगाल, निवडून आणणार आहेत का तुम्ही यावेळेस?
सायराबाईला यावेळेसच आम्ही निवडून आणणार आहोत. मग आम्ही बळजबरी उभं केलं त्याला, त्या उभं सुद्धा राहिना गेल्या. सायराबाई उभं सुद्धा राहिना गेल्या. आम्ही सगळ्यांना मिळून शनी बळजबरी त्याला उभं केलं आणि मशीनलाच मतदान करून आम्ही निवडून आणणार.
बर, गॅरंटी आहे तुम्हाला?
गॅरंटीनं आम्ही निवडून आणू. मागं हटणार नाही.
काँग्रेस आणि काँग्रेस आणि भाजपचं काय?
आम्ही आता मशीन शिवी कोणाला मतदान देणार नाही. तीन फुले आहेत, तिन्ही फुले आम्ही मशीनलाच देऊ आणि आमची सायरा बाजीच नगर अध्यक्ष करू आम्ही.
बर बर काँग्रेस आणि भाजपचं काय होईल मग आता, राष्ट्रवादी?
काय होईल म्हणजे आम्ही जे होईल ते होईल आता. हा? काँग्रेस सर्वांचा झालं काय, खाली मुंडका वरी पाय.
पंजाचं झालं काय, खाली मुंडका वरी पाय. हा, ना पंजा येते ना कमळाचं फूल येते ना कोणीच. कमळाचं फूल असं होईल आणि पंजाबी असंच होईल. सिलाई मशीनच येणार आहे. सिलाई मशीन आल्यावर सगळे कपडे घालणार आहे.
हा, कोण येणार आहे?
सिलाई मशीन.
बर, नक्कीच आपण पाहू शकतो की वसमत नगराध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत पठाण सायरा रफिउल्ला खान या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्या निवडून येतात का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. प्रचंड प्रमाणामध्ये मुस्लिम बांधव आणि मुस्लिम समाज त्यांच्या पाठीशी आहे, हिंदू समाज देखील पाठीशी आहे आणि त्यांना खात्री विजयाची आहे. आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये महिला यांच्यासोबत प्रचारामध्ये सहभागी झालेल्या पाहायला मिळत आहेत. येणाऱ्या काळामध्ये या ज्या उमेदवार आहेत त्या विजयी होतील का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
सायरा बाजी तुम आगे बढ़ो, सायरा बाजी तुम आगे बढ़ो.
दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat, Hingoli.